अळूवडीची रेसिपी करायला सोपी आणि खायला चविष्ट अशी आहे. महाराष्ट्रातील पारंपरिक पदार्थ म्हणून अळूवडी केली जाते. हा पदार्थ करताना वापरण्यात येणार येणारे घटक मसाले आरोग्यदायी असतात. अळूवडी कशी बनवायची ते पाहू. अळूवडी बनवण्यासाठी मी इथे सहा पाने घेतली आहेत. या पानांच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी इथे एक छोटी सुरी घेतली आहे. अशा प्रकारे सर्व पानांच्या शिरा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. नमस्कार मैत्रिणींनो, मी अर्चना अन्नपूर्णा किचन या माझ्या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा व तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करा. वडीमधील मसाला बनवण्यासाठी मी इथे दोन वाट्या बेसन घेतले आहे. त्यानंतर दोन चमचे तांदळाचे पीठ, एक चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, चार ओल्या मिरच्या त्या बारीक करून घेतले, पाव चमचा ओवा घेतला आहे आणि तीन चमचे साखर घालायची आहे. दोन चमचे आले लसूणची पेस्ट, एक चमचा हळद, एक चमचा मीठ, दोन चमचे लाल तिखट. कोकमचे चार तुकडे मी भिजत घातले होते ते असे बारीक कुस्करून त्याचं पाणी घालायचं आहे. दोन चमचे तीळ घेतले ते घालूयात. आता हे सर्व मिश्रण आपल्याला थोडंसं हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग थोडं थोडं पाणी घालून ते मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून पातळ असं पीठ थोडंसं मळायचं आहे, जास्त घट्ट मळायचं नाही आहे. हे बघा, अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे. आता एका परातीमध्ये स्वच्छ धुवून घेतलेली पाने घेऊन त्यांना पातळ थरामध्ये पीठ लावायचे आहे. पूर्ण पानाला पीठ लावून घ्यायचे आहे. पूर्ण पीठ लावून लावून झाल्यानंतर पुन्हा त्यावरती उलट्या पद्धतीने पान ठेवलेलं आहे मी, तुम्ही बघू शकता. अशाच प्रकारे लावून त्यांना पुन्हा मी पीठ लावून घेते. अशा प्रकारे सहा पानांना पीठ एकामेकावर ठेवून लावून घ्यायचं आहे. आपली जी सहा पाने होती त्या सर्वांना पीठ लावून झालेलं आहे. आता आपल्याला याला वडी करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हळूहळू वडीचा रोल बनवायचा आहे. साईडचा जो भाग आहे तो आतमध्ये वडीचा घालायचा आहे. आता वडीला वाफवून घेण्यासाठी मी इथे कुकरचा डबा घेतला आहे आणि त्यामध्ये एक चमचा तेल घालून सर्वत्र लावून घेतलेला आहे. वडीचा रोल भरपूर मोठा असल्याने मी त्याचे दोन भाग केलेत व कुकरच्या डब्यामध्ये ठेवून दिलेत. आता कुकरमध्ये चार शिट्ट्यांसाठी मी हे वाफवून घेतलेले आहेत. हे बघा, अळूवडी अगदी परफेक्ट शिजलेली आहे. आता ही कट करून घेऊ. तुम्हाला जर साईज आवडेल जशी तुम्ही कट करू शकताय. मी थोड्या पातळच कट केले. जर तुम्हाला जाड हवी असेल तर तुम्ही जाडमध्ये कट करू शकताय. या बघा, सर्व वड्या मी प्लेटमध्ये काढून घेतलेत. आता आपण तळून घेऊया. तळण्यासाठी मी एक पॅनमध्ये एक इंच होईल एवढं तेल मी घेतलेलं आहे व कट केलेल्या वड्या याच्यामध्ये सोडायच्या आहेत. वड्यांचा कलर खरपूस येईपर्यंत भाजायचे आहेत. ही बघा, मी आता परतून घेते एक दोन वेळेला आणि मग आपण ती नंतर काढून घेऊ. तुम्ही बघू शकता, दिसायलाही अगदी सुंदर व चवीला त्याहून चविष्ट. तुम्ही नक्की करून बघा व कमेंटमध्ये सांगा अळूवडी कशी झाली होती. पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसोबत.